उरमोडी पाण्याचे आवर्तन न सोडल्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी खटाव तालुक्यातील वडूज येथील उरमोडी कार्यालयात घेतले कोंडून. जिल्हा कृषी विभाग व सेवागिरी देवस्थान ट्रस्ट आयोजित कृषी प्रदर्शनास खटाव तालुक्यातील पुसेगाव येथे शेतकऱ्यांचा मोठा प्रतिसाद. मुंबईला जाणाऱ्या मराठा आंदोलकांच्या मुक्कामाच्या दृष्टीने कराड तालुक्यातील उमरज येथे आढावा बैठक संपन्न. स्वामी विवेकानंद व जिजाऊ यांच्या कार्याची माहिती देणाऱ्या ग्रंथ प्रदर्शनाचे पाटण तालुक्यातील मल्हारपेठ येथे करण्यात आले उद्घाटन. भारताचे पहिले ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्या जयंतीनिमित्त कराड शहरातून काढण्यात आली रॅली. वाई शहाबाग येथे अपघाताप्रकरणी वाई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सातारा शहरातील सैनिक स्कूल येथे प्रादेशिक परिवहन कार्यालय आयोजित रस्ता सुरक्षा अभियानाचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. मकर संक्रांत सातारा शहरात उत्साहात करण्यात आली साजरी. वाण घेण्यासाठी श्री तुळजाभवानी मंदिरात महिलांची गर्दी. सातारा तालुक्यातील आणेवाडी टोलनाका येथे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचा टोल माफीसाठी रस्ता रोको. पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन घेतले मागे. रेशन दुकानदार मागण्या मान्य न झाल्यास 1 फेब्रुवारीपासून पुन्हा दुकान बंद आंदोलन करणार. मंत्री छगन भुजबळ यांच्याबाबत बेताल वक्तव्य थांबवावे, रासपचे लोकसभा अध्यक्ष उमेश चव्हाण यांनी केली मागणी. सातारा जिल्हा पोलीस दलातील 10 पोलीस निरीक्षकांसह 44 पोलीस अधिकाऱ्यांच्या जिल्हा अंतर्गत बदल्या. सातारा शहरातील आकाशवाणी झोपडपट्टीतील रहिवाशांचा घरकुल योजनेला विरोध. जिल्हाधिकारी कार्यालयावर 16 जानेवारी रोजी काढणार मोर्चा. चुकीचे उपचार करणाऱ्या डॉक्टरावर गुन्हा दाखल करा, जिल्हाधिकारी यांच्याकडे सातारा तालुक्यातील शिवतर येथील पीडितांनी केली मागणी.